नमस्कार, मी रामराजे शिंदे. दिल्ली दरबारमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आज सुप्रीम कोर्टामध्ये एक महत्त्वाची सुनावणी झाली. रणवीर अलाहाबादिया याच्या संदर्भामध्ये ही सुनावणी होती. रणवीरनं जे वक्तव्य केलं होतं त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र, आसामसह अनेक ठिकाणी एफ आय आर दाखल झालेले आहेत. त्यावर अटकेपासून संरक्षण मिळावं यासाठी रणवीरनं सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली होती. सुप्रीम कोर्टानं रणवीरला चांगलंच फटकारलेलं आहे आणि समाजाला लाज आणावी अशा प्रकारचं हे वक्तव्य आहे असं सुद्धा सांगितलेलं आहे. त्याचबरोबर रणवीरवर काही निर्बंधसुद्धा लादलेले आहेत. रणवीरला देश सोडून जाता येणार नाही आणि त्यासाठी पासपोर्ट पोलीस स्टेशनमध्ये जमा करावा असं सुद्धा सांगितलेलं आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजेच की कोणताही शो टेलिकास्ट करता येणार नाही. रणवीर किंवा रणवीरच्या टीमला कोणताही शो आता सुरू करता येणार नाही जोपर्यंत सुप्रीम कोर्ट आदेश देत नाही. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे की रणवीरच्या डोक्यामध्ये घाण भरलेली आहे आणि ही एक प्रकारची विकृती आहे आणि यामुळं तरुण मुलं मध्ये एक वेगळं विकृती जाईल आणि त्यामुळं समाज मान्यता मिळण्याची शक्यता असे असते अशा विकृतीला. त्यामुळं रणवीरला कठोर भाषेमध्ये फटकारला असलं तरीसुद्धा काही प्रमाणामध्ये दिलासासुद्धा दिलेला आहे. तो म्हणजेच की महाराष्ट्र, आसाम आणि इतर ठिकाणी जिथे गुन्हे झाले तिथली पोलीस रणवीरला आता अटक करू शकत नाही. पुढच्या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्ट नेमकं काय आदेश देते ते पाहावं लागणार आहे.